कोणी मला म्हणतं इथून उभा राहा, तर मी त्याला माझा सन्मान समजते. कारण जनरली राजकारणामध्ये लोकांना आपल्याला खूप प्रतीक्षा करावी लागते की हे संधी मिळावी आणि मला जर लोक म्हणे इथून उभा राहा तर हा मी सन्मान समजते. पण अजून माझ्या पक्षाने मी कुठून उभं राहायचं हे ठरवलं नाही आहे आणि माझा पक्षच हे ठरवणार आहे फायनली. तर जोपर्यंत आमच्या पक्षाच्या शिस्तीमध्ये लेटर पॅडवर अध्यक्षाचे सहीने नाव डिक्लेअर होत नाही तोपर्यंत उमेदवारी नसते. पण ह्या भावना, ह्या प्रेमाच्या भावना आहेत, याला राजकीय चष्म्यातून बघण्याची गरज नाही. ह्याला मी माझा सन्मान समजते किंवा त्याच्यामध्ये टिकणं हे आवश्यक आहे, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. पण कुणबी सर्टिफिकेट्स बाय चॉईस एका पिढीने घेतले नव्हते मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये घेतले, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी घेतले. त्यामुळे ह्या मराठवाड्यामध्ये लोकांनी घेतले नाही एका पिढीने, पण आत्ताच्या पिढीला त्याची गरज वाटली, त्यामुळे ते त्याची मागणी करतात. तर कुणबी सर्टिफिकेट आल्यावर ऑटोमॅटिकली ओबीसीमध्ये हे लोक येणार असल्यामुळे ओबीसीला धक्का लागला नाही असं म्हणणं अयोग्य होईल. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला याच्यामुळे धक्का नक्कीच लागलेला आहे आणि त्यामुळे जे सत्तेत आहेत सगळे विराजमान ते जर म्हणतात धक्का नाही लागला तर ते कसा हे त्यांनी ओबीसींना समजून सांगावं लागेल. पण ओबीसींनी संयमाची भूमिका घेतलेली आहे, मोठेपणाची घेतली आहे. आता जरांगे पाटलांनी ओबीसीत समाविष्ट करून घेतलं आहे. आता एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं आणि ते वितुष्ट लोकांमधलं कमी करावं. म्हणजे आरक्षण घेऊन सुद्धा ओबीसी मनाने नाही झालं तर फायदा होणार नाही. त्यामुळे त्यांचं ओबीसी स्वागत आहे, संपूर्णपणे ओबीसी व्हायला तयार व्हावं अशी माझी विनंती आहे.